आई वडील हे सर्वात मोठे दैवत आहे. या दैवताला कधीच विसरू नका. अण्णासाहेब शिंदे यांचे विद्यार्थ्यांना भावनिक आवाहन. वाहागावचे सुपुत्र स्वर्गीय आण्णाजी पवार यांचा पुण्यस्मरण दिन विविध उपक्रमांनी संपन्न. वाहागावचे सुपुत्र श्री भैरवनाथ शिक्षण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय अण्णाजी गोविंदराव पवार सावकार यांचा 39वा पुण्यस्मरण दिन विविध उपक्रमांनी आण्णाजी पवार विद्यालयात संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अण्णासाहेब शिंदे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लेखक व्याख्याते मार्तंड अवघडे होते. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, माजी पंचायत समिती सदस्य भास्करराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी अण्णासाहेब शिंदे यांनी सध्याच्या काळात असणारी संस्कारांची गरज आणि आईवडिलांचे महत्त्व याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणात बोलताना मार्तंड अवघडे यांनी विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण घेऊन समाजाची जडणघडण करण्यासाठी यशस्वी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. यावेळी विद्यालयातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवास माने यांनी केले. प्रारंभी स्वर्गीय आण्णाजी पवार यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत ॲडव्होकेट अमृतराव पवार, राहुल पवार, निवास माने यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. मंगेश ताटे यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक, विविध संस्थांचे पदाधिकारी व मान्यवर तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SPoriginative साठी सुनील परीट, कराड.